I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class four. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती centre for learning resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर.
Lesson fifty three, पाठ त्रेपन्न.
रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये, तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा.
आज आपला विशेष सराव पाठांपैकी दुसरा पाठ आठवतंय ना? पाठ क्रमांक बावन्न ते छप्पन्न हे विशेष सरावाचे पाठ आहेत, तेव्हा कोणताही पाठ चुकवायचा नाही. काय? बरं, आता सुरुवातीला आधीच्या पाठातला काही भाग पुन्हा ऐकूया, मग आपण सराव करूया.
तुम्हाला काय काय करायला आवडतं त्याची यादी करा, मग त्याप्रमाणे कशा कशात भाग घ्यायचं ते ठरवू आपण.
आधी माझी यादी करूया हं.
बरं Dinu, what do you like to do?
I like to draw. चित्र काढण्याच्या कार्यक्रमात मी भाग घेईन. I like to cook. स्वयंपाकाच्या स्पर्धेत भाग घेईन. आणि मी माउथ ऑर्गनवर एक गाणं वाजवीन. I like to play the mouth organ.
खाण्याची स्पर्धा असती तर तू नक्कीच जिंकला असता.
ए बरं बरं आशा, आता तुझी यादी करूया. What do you like to do?
I like to dance. लिही ना सुनीता मावशी.
धाधिन धिन्ना धाधिन धिन्ना.
I like to dance. लिहिलं.
I like to cook.
I like to cook.
I like.
You like to play the tabla. खरंच सुनीता, आशा छान तबला वाजवायला शिकली आहे. मीच शिकवतो तिला. I can play the tabla.
हो, मी विसरलेच. I like to play the tabla.
I can play tabla.
Dinu, I like to play the tabla. हां, लिहिलं.
ताईला लिहायला आवडतं. ती छान गोष्टी लिहिते. हां. She can write. She like write.
Dinu, she likes to write असं म्हणायचं.
Oh, she likes to write.
Yes, I like to write.
I like to write. बरं, लिहिलं. एकदा वाचून दाखवते, ऐक हं. I like to dance. I like to cook. I like to play the tabla. I like to write.
I like to write. म्हणून मी निबंध लेखनात भाग घेईन, आमच्या वर्गाच्या नाचात भाग घेईन आणि स्वयंपाकाच्या स्पर्धेत भाग घेईन because I like to cook.
पण ये ताई, तुझ्या नाचासाठी तूच तबला वाजवला तर कसं होईल? धा धिन धिन्ना धा धिन धिन्ना. <laughs>
आज आपला सरावाचा दिवस. आधी शिकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला या भागात पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल. मागच्या पाठात I can, she can म्हणजे आपल्याला काय काय करता येतं अशी वाक्य शिकलो. आज I like, she likes म्हणजे आपल्याला काय काय आवडतं त्याच्याबद्दल इंग्रजीत बोलायचा सराव करूया. आपल्या आणि आपल्या मित्रमैत्रिणींच्या आवडीनिवडींबद्दल इंग्रजीत बोलूया. आधी ऐका हं.
What do you like to eat?
I like to eat mangoes. I like to eat laddu.
What does your friend like to eat?
She likes to eat potatoes.
What do you like to drink?
I like to drink milk.
What does your father like to drink?
He likes to drink tea.
Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं, लाजायचं नाही बरं का. असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे. तुम्हाला काय काय खायला आवडतं हे मला इंग्रजीत कोण सांगेल? What do you like to eat? या प्रश्नाचं उत्तर देताना rice, vegetables, milk, fruits, tea असे आधी शिकलेले इंग्रजी शब्द वापरा. मराठीतले काही शब्दही वापरू शकता. पोळी, भाकरी, गुलाबजाम, लोणचं असे काही शब्द. कोण सांगणार आता? घंटा वाजली की एक मूल उभं राहील. दोन वाक्यात इंग्रजीत उत्तर दे हं. What do you like to eat? दुसरं कोणतरी सांगणार आहे ना? दोन वाक्यात इंग्रजीत उत्तर दे. What do you like to eat? आता पुढच्या मुलांनी आपल्या मित्राबद्दल किंवा मैत्रिणीबद्दल मला सांगायचंय. तिला किंवा त्याला खायला काय आवडतं? चला, कोणाला उभं करताय टीचर? हं, तू इंग्रजीत उत्तर दे. प्रश्न आहे, What does your friend like to eat?
She likes to eat ice cream किंवा he likes to eat ladoo अशी उत्तरं दिली ना. चला पुन्हा दुसरं कोणतरी. What does your friend like to eat? तू सांग, तुझ्या मित्राला किंवा मैत्रिणीला काय खायला आवडतं? What does your friend like to eat? इंग्रजीत उत्तर दे हं. आता आपण पिण्याबद्दल बोलूया. पिणे म्हणजे ड्रिंक. पण आता मात्र प्रश्नही तुम्हीच विचारायचे आणि उत्तरही तुम्हीच द्यायची. घंटा वाजली की टीचर दोन मुलींना किंवा मुलांना उभं करतील. दोघं तयार? एकाने विचारायचंय, तुला काय प्यायला आवडतं? What do you like to drink? मग दुसऱ्याने उत्तर द्यायचं, I like to drink milk किंवा I like to drink सरबत, असं काही. सुरू करा. गुड. आता दुसरी दोघं जण. असंच बोला दोघं. एकाने विचारायचंय, तुला काय प्यायला आवडतं? मग दुसऱ्याने उत्तर द्यायचं, पण इंग्रजीत हं. करा सुरू. Very good. आता पुढची दोन मुलं उभं राहतील. असंच प्रश्न उत्तर सुरू करा.
Good, very very good. आता पुढचा सराव टीचर घेतील. एकेका मुलाला विचारतील, What do you like to eat? तुला काय खायला आवडतं? What do you like to drink? म्हणजे तुला काय प्यायला आवडतं? तसंच What does your friend like to eat? What does your friend like to drink? असेही प्रश्न विचारतील. तुम्ही इंग्रजीत उत्तर द्या बरं का. खाण्याच्या पिण्याच्या पदार्थांना इंग्रजी किंवा मराठी शब्द वापरू शकाल. आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी.
लक्षात ठेवा, पाठ क्रमांक बावन्न ते छप्पन्न विशेष सरावाचे पाठ आहेत, तेव्हा कोणताही पाठ चुकवू नका बरं का.
I learn English.
I learn English.
So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो.